Swadisht Menu आपले स्वागत आहे. आज आपण वाफेवर फ्लावरची भाजी कशी बनवायची, फ्लावर बटाट्याची सुकी भाजी टिफिनसाठी ते बघतोय. 1.5 पळी तेल टाकतोय आपण आता. तेल गरम झालं की मोहरी टाकतोय. मोहरी तडतडली की थोडं 1 चमचा जिरे, कढीपत्ता, लसूण बारीक कट केलेला, 1 पिंच हिंग, 2 कांदे कट करून घेतले. ही भाजी आपण पाणी न टाकता फक्त वाफेवरच शिजवणार आहोत. कांदा आता चांगला लाल रंगाचा होईपर्यंत आपण परतून घेऊ. थोडा कलर बदललेला आहे. आता आपण टोमॅटो टाकून घेतोय. चवीनुसार मीठ टाकतोय. चांगलं परतून घेऊ आता. अर्धा चमचा हळद, पाणी गळत बघू शकता तुम्ही, बिलकुल पाण्याचा अंश नाही त्याच्यात. गॅस स्लोच ठेवायचा आहे.
5 मिनिटांसाठी आपण आता झाकून ठेवतोय. भाजी चिपकायला नको म्हणून आपण ताटावर पाणी टाकतोय. 5 मिनिटं झालेले आहेत, बघू आपण आता भाजी शिजली का. शिजत आली. आता आपण मिरची पावडर टाकून घेणार आहोत. मिरची पावडर 1.5 चमचा मिरची पावडर टाकतोय. 1 छोटा चमचा गरम मसाला, शेंगदाण्याचं कूट आहे जाडसर केलेलं हे बघा, ते टाकतोय 1 चमचा. थोडं अजून 5-10 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. गॅस स्लो केलेला आहे. भाजी आपली आता झालेली बघा, गॅस बंद करते. हे पाहू शकता. चपात्या कशा करायच्या हे बघा, मऊसूत राहण्यासाठी चांगलं पीठ मळून घ्यायचं. 4 घडीची चपाती करतोय आपण. हे बघा, ही चपाती संध्याकाळपर्यंत मऊसूत राहते. हे बघा, चपाती अशी फुगली पाहिजे. वरून थोडं तेल लावतोय आपण, नाही लावलं तरी चालतं. हे बघा, दुसरी चपाती आपण करून घेतोय आता. पहा किती छान फुलली आहे, पाहू शकता तुम्ही.
या सर्व चपात्या करून झाल्या आहेत. भाजी आपली तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर टाकली आहे. तुम्ही जर नवीन असणार, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. धन्यवाद.
अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.